एक मच्छर भी आदमी को हिजडा बना देता है, हे तुम्ही ऐकलं असेल. आता सगळ्यांनाच हे वाक्य परिचित असणार आहे. तर हे वाक्य सांगण्यामागचा दृष्टिकोन किंवा उद्देश असा की ज्या वेळेला सुरुवातीला आपल्याकडे कोविड नाईन्टीनचा पूर आला होता, त्याच वेळेला मला सणकून ताप आला, सर्दी झाली, खोकला झाला. त्यातल्या मागे ज्या मांड्या असतात किंवा आपण अ, ज्याला हॅमस्ट्रिंग म्हणतो, ते सगळं दुखायला लागलं. काहीही कळेना, काही समजायला मार्ग नाही. कोविड टेस्ट केली, निगेटिव्ह आली. आणखीन दुसरी कुठली ती अ, त्याची टेस्ट असायची अँटीजेन किंवा R T P S, R T P S, P C R का काय ते म्हणतात ती. ती केली, ती पण निगेटिव्ह आली. समजायला मार्ग नाही. मग ब्लड टेस्ट केली. ब्लड टेस्ट केल्यावर लक्षात आलं की डेंग्यू झालाय. ताप तर इतका होता की विचारायची सोय नाही. आणि त्या तापात मी ते दिवस कसे काढलेत हे माझं मला माहिती. म्हणजे मला आजूबाजूला तीन दिवस माझ्या काय चाललंय हे लक्षातही नव्हतं. मला आठवतंय मी त्या दिवशी घरी आले, मला ताप आला होता, खूप अंग दुखत होतं. आईने ताप बघितला तर बहुतेक एकशे एक ताप होता. मी वर जाऊन झोपले. दोन दिवस तेच. मग शेवटी आर टी पी सी आर आणि अँटीजन टेस्ट केली, ती निगेटिव्ह आली. सुरुवातीला आई-बाबांना वाटलं की कोविड झालंय का काय, म्हणून मला क्वारंटाईन करण्याचा विचार पण चालू होता. पण कोविडचे रिपोर्टच निगेटिव्ह आल्यावर मग करायचं काय, म्हणून ब्लड टेस्ट केली. तर ब्लड टेस्टमध्ये दिसलं की डेंग्यू आहे. मग डेंग्यू आहे हे मला कधी कळलं, मी जेव्हा झोपले होते आणि आईने वर येऊन मला सांगितलं की रिपोर्ट्स कोविडचे निगेटिव्ह आहेत आणि डेंग्यूचे पॉझिटिव्ह आहेत. त्यावेळी मला काही समजलं नाही की काय, कारण ताप इतका होता, मी झोपेत होते, ग्लानीत होते, त्यामुळे काही समजायलाच मार्ग नव्हता. उठल्यानंतर माझ्या मांड्या, पाय वगैरे खूप दुखायला लागले. वरनं खाली यायची इच्छाच नव्हती. मी काय करायचे, कशी तरी खाली चालत जायचे. खाली उतरताना जिने म्हणा किंवा वर येताना जिने चढताना इतका त्रास व्हायचा की त्याला एका पॉइंटला असं वाटायचं की नको, आता खाली जायची पण इच्छा नसायची. आणि मग शेवटी मी कशी तरी खाली जायचे, सगळ्यांच्यात बसायचे, पांघरून घेऊन झोपलेले असायचे. कण्हणं चालू असायचं, ताप भरपूर होता, स्पंजिंग चालू होतं, सगळं चालू होतं. आमच्या इथे एक छोटं बेबी राहायचं. त्याचं नाव आता मी तुम्हाला नाही सांगत, पण ते बेबी होतं. मी त्याच्याकडे कायम जायचे. त्याला सात वाजले की समजायचं. म्हणजे घड्याळ कळायचं नाही, पण त्याला समजायचं की आता ऋतुजा दीदीची यायची वेळ झाली. पण मी किती दिवस झाले गेलेलेच नव्हते. आम- माझ्या जवळच्या एक काकू आहेत, त्या इथेच राहतात. त्यांच्या घरीही मी गेलेले नव्हते किती दिवस. मी पूर्वी त्यांच्या घरी रोज जायचे. आता सध्याच्या काळात मला वेळ मिळत नाही म्हणून, पण त्यावेळी मी रोज जायचे. आणि त्यांचा शेवटी फोन आला की ऋतुजा का आली नाही, काय झालं? आणि त्या मला इंग्लिश शिकवायच्या. ॲक्चुअली माझ्या आजोबांचे स्टुडंट होत्या त्या. सो त्यांनी मला चार वर्ष इंग्रजी शिकवलंय. सो मी त्यानंतर संध्याकाळी त्यांच्या घरी गेलेच नाही. एक दोन चार दिवस झाले त्यांचा फोन आला आईला, काय झालंय? तर आईने सांगितलं की तिला डेंग्यू झाला. त्यांनी मला बोलायला फोन द्या असं सांगितलं. आईनी मला फोन दिला. मी पूर्ण त्या ग्लानीत होते. मला मी काय बोलले हे माहीत नाही. मला फक्त एकच वाक्य आठवतंय. त्यांनी मला विचारलं, खायला काय करून आणू? आणि मी सांगितलं पाणीपुरी. आणि त्यावेळेला त्या अक्षरशः माझ्यासाठी पुढच्या तासात, दीड तासात पाणीपुरी घरी घेऊन आल्या. म्हणजे मला आश्चर्य याची गोष्ट आहे की डेंग्यू झालेला असताना मला पाणीपुरी खायची इच्छा झाली आणि माझ्यासाठी त्या घेऊन आल्या. ही माझ्यासाठी खूप आनंदाची गोष्ट होती सिरियसली. म्हणजे अ, कसं आहे, आपण डेंग्यू झाल्यावर ड्रॅगन फ्रूट खाणं, किवी खाणं किंवा अशा गोष्टी खातो कारण प्लेटलेट्स कमी झालेले असतात. पण त्यांनी मला सांगितलं पाणीपुरी, म्हणजे मी त्यांना सांगितलं पाणीपुरी खायची, तर त्यांनी कुठल्याही प्रकारे आढेमेढे न घेता मला ती आणून दिली. मावशीला ज्यावेळी समजलं, आजीला ज्यावेळी समजलं, तेव्हा त्या रोज फोन करत होत्या. मला ते इतकं बरं वाटत होतं. म्हणजे या सगळ्या गोष्टी मला आईने सांगितल्यानंतर, त्यावेळी मला काहीच लक्षात नव्हतं. अगदी कोविडची पहिली वेव होती चालू आणि मी इथं बाबांना सहज म्हटलं, की आपण एक चक्कर मारून येऊया का? तर बाबा म्हणले, मोदींनी कर्फ्यू जाहीर केला, तुला माहिती आहे का? मी म्हटलं, कधी हे? तर बाबा म्हणले, तू ग्लानीत होतीस, तुझ्या आजारपणामुळे तुला लक्षात नाहीये, पण कर्फ्यू जाहीर केला आणि कर्फ्यूमध्ये बाहेर पडायचं नसतं. मग झालं, मी दिवसभर घरी असायचे, कंटाळा, मग आई-बाबांना वेळ मिळेल तसे ते माझ्याशी खेळायचे. थोडक्यात काय, तर त्या डासानी, एवढूशा डासानी मला पुढचा अख्खा महिनाभर बेडवरती अक्षरशः झोपून ठेवलं होतं. म्हणजे काय ताकद आहे बघा. शेवटी हा डायलॉग जो म्हटलाय की एक मच्छर आदमी को हिजडा बना देता है, ते तसंच होतं. म्हणजे मी आधी खेळायला जायचे ना कॉलनीत बाहेर, त्यामुळे येता जाता आम्ही तिथे खेळताना कधीतरी दमून बसलो की तिथे डास चावायचे आणि असं मारणं किंवा ए शुक, शुक असं करणं किंवा खाजवणं इथपर्यंत असायचं. कधी ओडोमास लावून जाणं, गुड नाईट लावणं यातले प्रकार कधी झालेच नाही. त्यानंतर जी मोठी शिक्षा मिळाली, त्यानंतर कधीही मी पुन्हा डास चावून घेत नाही. कारण डेंग्यू काय असतो हा मी स्वतः अनुभवलेला आहे. त्यामुळे माझं सगळ्यांना एक म्हणणं आहे की डासांपासून सावध राहा, कारण एक डास काहीही करू शकतो, काहीही. त्यामुळे मी तरी आजकाल डास चावून घेत नाही. म्हणून झोपताना मी मच्छरदाणी लावून झोपते. कशासाठी? कारण डास आत येऊ नयेत म्हणून. असो, तर मी माझ्या डेंग्यूची ही दर्दभरी कहाणी तुम्हाला सांगितली. तुमच्याही अशा आजारपणाचे काही किस्से असतील, तुम्हाला माझ्यासोबत शेअर करायचे वाटले तर नक्की करा, नाहीतर it's your personal life. पण मला वाटलं तुम्हाला सांगावं असं म्हणून मी सांगितलं. ओके, सो भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओत नवीन विषयासह. Okay, bye.